कोणत्याही सणाला किंवा पार्टी फंक्शनला जाण्याआधी फक्त एकदा तुम्ही हे coffee facial करून बघा, तुमच्या चेहऱ्यावर इन्स्टंट ग्लो येईल. त्याचबरोबर सगळेच तुम्हाला कॉम्प्लिमेंट देणार आहेत. तसेच आता फेस्टिव्ह सीझन तर स्टार्ट झालेलंच आहे, तर या फेस्टिव्ह सीझनमध्ये पार्लरमध्ये फेशियल न करता तेच महागडं फेशियल घरच्या घरी नक्की करून बघा. तर चला आजच्या हे फेशियल coffee facial आपल्याला कशा पद्धतीने तयार करायचं आहे ते वेळ वाया न घालवता या ठिकाणी बघून घेऊया. तर आपल्याला सुरुवातीला फर्स्ट स्टेप जी करायची आहे ते म्हणजे क्लिन्जिंग विथ स्क्रब. तर या ठिकाणी हे फेशियल आज आपण दोन स्टेपमध्ये करणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ स्टेप बाय स्टेप नक्की बघा. तर या ठिकाणी आपल्याला लागणार आहे एक टेबलस्पून एवढी व्हाईट शुगर. तर या जागेवर तुम्ही ब्राऊन शुगर देखील घेऊ शकतात. तर या ठिकाणी एक चमचा एवढं साखर घेतलेली आहे. तर नेक्स्ट इंग्रेडियंट आपल्याला लागणार आहे कॉफी. जर का घरामध्ये तुमच्याकडे कॉफी नसेल तर मार्केटमध्ये दोन रुपयाला जे कॉफीचं पाऊस मिळतं किंवा सॅशे मिळतं ते तुम्ही आणा. एक सॅशे पुरेसं आहे आजच्या रेमेडीसाठी. तर या ठिकाणी साधारणतः हाफ टेबलस्पून एवढी आपल्याला कॉफी घ्यायची आहे. कॉफी आपल्या स्किनसाठी एक्सफोलिएट करण्यासाठी खूपच जास्त हेल्पफुल असते. त्याचबरोबर आपण या ठिकाणी साखरेचा वापर केलेला आहे. साखरमध्ये ग्लायकोलिक ॲसिडचं प्रमाण खूप जास्त असतं, जे की आपल्या स्किनला एक्सफोलिएट तसेच क्लीन करण्यासाठी खूपच जास्त हेल्पफुल असते. आणि त्याचबरोबर आपल्या चेहऱ्यावर जर का खूपच जास्त डेड स्किन असेल तसेच टॅनिंग असेल तर ते देखील कॉफी आणि साखर रिमूव्ह करायला खूप जास्त मदत करत असते. आणि यानंतर आपल्याला यामध्ये लागणार आहे आंबट दही. तीन चार दिवसाआधीच जर का तुमच्याकडे दही असेल तर खूपच जास्त उत्तम, कारण त्यामुळे तुमच्या चेहऱ्यावर जी कितीही जुनी टॅनिंग असू द्या ती यामुळे रिमूव्ह होणार आहे. तर आंबटच दह्याचा वापर आपल्याला या ठिकाणी करायचा आहे. साधारणतः एक टेबलस्पून एवढं या ठिकाणी दह्याचा वापर मी केलेला आहे. जर का तुमच्याकडे घट्ट दही असेल न तरीसुद्धा खूपच बेस्ट आहे. आणि आंबट शक्यतो आंबटच दह्याचा या ठिकाणी वापर करा. तर आपल्याला आता या ठिकाणी छान असं याची पेस्ट तयार तयार करून घ्यायची आहे, जेणेकरून व्यवस्थित अशी साखर यामध्ये मेल्ट व्हायला मदत होईल आणि स्मॉल असे पार्टिकल्स यामध्ये साखरेचे राहतील, जेणेकरून आपल्या चेहऱ्यावर त्याचे स्क्रबिंग हे व्यवस्थित अशा प्रकारे होईल. तर लिक्विडी कन्सिस्टन्सीमध्ये किंवा रनी कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला हे स्क्रब तयार करायचं आहे. तर चला हे चेहऱ्यावर आता अप्लाय कसं करायचं, हे स्क्रबिंग कसं करायचं ते या ठिकाणी बघून घेऊया. तर आधी चेहरा स्वच्छ धुवून घ्या. चेहऱ्यावर कुठल्याही प्रकारची घाण न नको असायला, कारण आपण कुठलीही होम रेमेडी चेहऱ्यावर अप्लाय करतो त्यावेळेस आपला चेहरा स्वच्छ असणं खूप गरजेचं आहे. चेहऱ्यावर कुठल्याही प्रकारचं कॉस्मेटिक किंवा मेकअप नको असायला. तर आता या ठिकाणी पूर्ण चेहऱ्याला आपल्याला हे स्क्रब अप्लाय करून घ्यायचं आहे. ही स्टेपमध्ये आपलं क्लिन्जिंग पण होऊन होऊन जाणार आहे ते त्याचबरोबर आपलं स्क्रबिंग देखील होणार आहे. तर हलक्या हाताने आपल्याला पूर्ण चेहऱ्याला सर्क्युलर मोशनमध्ये स्क्रबिंग करायची आहे आणि यामुळे आपल्या चेहऱ्यावरची जी टॅनिंग असते, उन्हामध्ये गेल्यामुळे जी टॅनिंग चेहऱ्यावर आलेली असते किंवा डार्क सर्कल असतात, ब्लॅक हेड्स असतात, व्हाईट हेड्स असतात, ते सगळे रिमूव्ह व्हायला मदत होत असते. आणि कॉफी ही नॅचरल एक्सफोलिएटरचं देखील काम करते. त्याचबरोबर साखर आपण यामध्ये ॲड केलेली आहे. साखरमुळे आपल्या चेहऱ्यावर एक ब्राईटनिंग इफेक्ट यायला मदत होत असते. त्याचबरोबर जेवढीही डेड स्किन आहे ती देखील सगळी रिमूव्ह व्हायला मदत होते. आणि आपल्या चेहऱ्यावर जर का डर्ट, ऑइल, इम्प्युरिटीज असेल ती देखील या स्टेपमुळे सगळी रिमूव्ह होत असते. तर चला या ठिकाणी दोन ते तीन मिनिटभर चेहऱ्याला मसाज केल्यानंतर चेहरा चेहरा आपल्याला थंड पाण्याने वॉश करून घ्यायचा आहे. तर ग्लो तुम्ही या ठिकाणी बघू शकता, चेहऱ्यावरची सगळी घाण यामुळे रिमूव्ह होत असते किंवा डेड स्किन रिमूव्ह होते. तर आता नेक्स्ट स्टेप आपल्याला करायची आहे ते म्हणजे चेहऱ्यासाठी फेसपॅक आपल्याला तयार करायचा आहे. तर यासाठी आपल्याला लागणार आहे टोमॅटो. टोमॅटो शक्यतो पूर्ण पिकलेला घ्या किंवा लाल घ्या, यामुळे आपल्या चेहऱ्यावर याचा खूपच लवकर असा रिझल्ट बघायला मिळतो. आणि टोमॅटोमध्ये व्हिटॅमिन सीचं प्रमाण हे भरपूर जास्त असतं, जे की आपल्या चेहऱ्याला नॅचरल ब्लिचिंगचं देखील काम करत असतं किंवा आपल्या चेहऱ्यावरची एक्स्ट्रा जी घाण असते, डर्ट, ऑइल, इम्प्युरिटी सगळे रिमूव्ह करण्यासाठी टोमॅटो हा खूपच असं हेल्पफुल असतो. आपण जे फेशियल्स मार्केटमध्ये एवढे महागडे करत असतो, भरपूर वेळा त्याचा आपल्या चेहऱ्यावर ग्लो नाही तर रिॲक्शन होत असतो. त्यामुळे आपण जर का घरच्या घरीच अशा होम रेमेडीज ट्राय केल्या तर आपल्या चेहऱ्यावर त्याचा रिझल्ट हा आपल्याला खूप चांगल्या प्रकारे बघायला मिळतो. तर या ठिकाणी टोमॅटो हा किसून घेतलेला आहे. साधारणतः आपल्याला एक ते दोन टेबलस्पून एवढा टोमॅटोचा पल्प लागणार आहे किंवा ज्यूस लागणार आहे. तर या ठिकाणी बघू शकताय तुम्ही, एक ते दोन टेबलस्पून एवढा टोमॅटोचा मी ज्यूस काढून घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला ॲड करायचं आहे ते म्हणजे बेसन. तर या ठिकाणी साधारणतः आपल्याला एक टेबलस्पून एवढं बेसन लागणार आहे. तर बेसनमुळे आपल्या चेहऱ्याला ब्राईटिंग इफेक्ट तर येणारच आहे, त्याचबरोबर बेसनमध्ये क्लिन्जिंग प्रॉपर्टीज भरपूर प्रमाणात असते आणि आपल्या चेहऱ्याला नॅचरल ग्लो येण्यासाठी किंवा इन्स्टंट ग्लो येण्यासाठी बेसन हे भरपूर जास्त हेल्पफुल राहणार आहे आजच्या रेमेडीमध्ये. आणि या जागेवर तुम्ही बेसनच्या जागेवर तुम्ही मसूर डाळीचं पीठ देखील घेऊ शकतात किंवा तुम्ही तांदळाचं पीठ देखील घेऊ शकतात. तर आता यामध्ये आपल्याला ॲड करायचं आहे साधारणतः हाफ टेबलस्पून एवढं कॉफी पावडर. तर कॉफी पावडर आपल्याला यामध्ये आवर्जून घालायचं आहे, जेणेकरून आपल्या चेहऱ्यावर जर का जास्तीची टॅनिंग असेल किंवा काळे डाग असतील, पिगमेंटेशन असेल, ते सगळे रिमूव्ह व्हायला यामुळे मदत होणार आहे. आणि यामध्ये आपल्याला नेक्स्ट म्हणजे गुलाबजल ॲड करायचं आहे. तर हे फेसपॅकची कन्सिस्टन्सी आपल्याला रनी कन्सिस्टन्सी ठेवायची आहे किंवा पातळ ठेवायची आहे, जास्त घट्ट आपल्याला हा फेस पॅक तयार करायचा नाही आहे. तर या ठिकाणी बघू शकताय तुम्ही. आणि यामध्ये जे बेसन आपण ॲड केलेलं आहे त्याचे आपल्याला सगळ्या गाठी मोडून घ्यायचं आहे. पूर्ण स्मूथ अशी आपल्याला या ठिकाणी याची पेस्ट तयार करायची आहे, जेणेकरून सगळे इंग्रेडियंट हे व्यवस्थित असे ॲक्टिवेटेड होतील आणि आपल्या चेहऱ्यावर त्याचा रिझल्ट हा इन्स्टंट आपल्याला बघायला मिळेल. तर चला या ठिकाणी आता फेस पॅक व्यवस्थित असं मिक्स झालेलं आहे. आता याच्यामध्ये नेक्स्ट इंग्रेडियंट आपल्याला ॲड करायचं आहे ते म्हणजे कस्तुरी हळद. जर का तुमच्याकडे कस्तुरी हळद नसेल तर तुम्ही किचनमधली जर हळद घेत असणार तर फक्त वन पिंच एवढी ती हळद घाला, कारण कस्तुरी हळद ही आपल्या चेहऱ्यावर अजिबात पण पिवळसर क कलर हा सोडत नाही. आणि किचनमधली हळद जर का आपण चेहऱ्यावर अप्लाय केली तर त्याचा आपल्या चेहऱ्यावर पिवळा कलर हा उमटत असतो, त्यामुळे आणि भरपूर वेळा किचनमधल्या हळदीचा आपल्या चेहऱ्यावर रिॲक्शन देखील आपल्याला बघायला मिळतात. त्यासाठी ऑनलाईन अशा प्रकारची ऑर्गॅनिक अशी कस्तुरी हळद किंवा वाईल्ड टर्मरिक ही अवेलेबल असते, त्यामुळे अशा प्रकारे तुम्ही ऑनलाईन देखील परचेस करू शकता, अगदी स्वस्तात मिळते. तर चला या ठिकाणी कस्तुरी हळद ॲड केल्यानंतर आपल्याला परत एकदा एक ते दोन मिनिटासाठी हे मिश्रण किंवा हा हा फेस पॅक छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. आणि आता हा चेहऱ्यावर अप्लाय कसा करायचा हे या ठिकाणी नक्की बघा. तर या ठिकाणी आपल्याला हा फेस पॅक व्यवस्थित असा हाताने देखील मिक्स करून लोअर टू अप्पर डायरेक्शनमध्ये आपल्याला चेहऱ्याला लावायचं आहे, कारण आपण कुठलीही होम रेमेडी ज्या वेळेस घरात तयार करत असतो त्यावेळेस ते चेहऱ्यावर आपण अप्लाय कशा प्रकारे करतो यावर देखील त्याचा रिझल्ट हा डिपेंड असतो. कारण आपण जर का व्यवस्थित असं चेहऱ्यावर फेस पॅक हा लावला नाही तर आपल्या चेहऱ्यावर त्याचा रिझल्ट हा लवकर येत नाही आणि चेहऱ्याला सुरकुत्या देखील पडत असतात. लोअर टू अपर डायरेक्शनमध्ये फेस पॅक लावल्यामुळे व्यवस्थित असा चेहऱ्याला ग्लो देखील येतो आणि चेहऱ्याला सुरकुत्या देखील नाही पडत. तर आपल्याला ज्या ज्या भागाला किंवा चेहऱ्यावर टॅनिंग असेल किंवा काळे डाग असतील त्या ठिकाणी व्यवस्थित असं चेहऱ्याला फेस पॅक अप्लाय करायचा आहे आणि पंधरा मिनिटासाठी हा फेस पॅक असाच राहू द्यायचा आहे. त्यानंतर थंड पाण्याने किंवा कोमट पाण्याने चेहरा वॉश करून घ्या. तर या ठिकाणी रिझल्ट तुम्ही बघू शकता किती सुंदर असं चेहऱ्यावर ग्लो येत असतो आणि आपल्या चेहऱ्यावरचे सगळे डी डेड स्किन सेल्स हे रिमूव्ह होतात आणि इन्स्टंट ग्लो यायला मदत होत असते. तर या फेस्टिव्ह सीझनमध्ये तुम्ही अशा प्रकारे हे फेशियल नक्की करून बघा. तर या ठिकाणी आपलं फेशियल तर झालेलं आहे. यानंतर आपल्याला चेहऱ्याला मॉइश्चरायझर लावायचं विसरायचं नाही आहे. फेशियल के केल्यानंतर किंवा क्लीनअप केल्यानंतर चेहऱ्यावर स्किन केअर करणं खूपच जास्त गरजेचं असतं, कारण आपले पोर्स हे चेहऱ्यावरचे ओपन झालेले असतात, त्यामुळे त्यानंतर चेहऱ्यावर टोनर लावणं किंवा मॉइश्चरायझर लावणं हे खूपच जास्त गरजेचं असतं. तर चला आजची ही रेमेडी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल किंवा इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि जर का तुमच्यापर्यंत हाईपचं फीचर पोहोचलं असेल तर हाईप पॉईंट नक्की द्या. चला तर मग भेटूया नवीन अशाच रेमेडीसोबत. बाय.